सातत्य नाही राहत सातत्याचा एकदा त्याचा हे आहे बघा तुम्ही अप्रोक्षतापर्यंत पोहोचलेच नाही हा तुम्ही परोक्षतच आहे हजी एकदा अप्रोक्षाने ज्ञान झाल्यानंतर असं लाकड जळल्यानंतर राख झाली पुन्हा राखीचा लाकूड ना। होत नाही त्याचा ब्रह्मबुद्धी एकदा दृढ झाल्यानंतर तो देहबुद्धीवर कधीच

पुन्हा एकदा एक झाल्यानंतर कशाला होतो नाहीतर मग काय म्हणतो ब्रह्मज्ञान घेऊन उपयोग काय ब्रह्मा ज्ञान घेऊन उपयोग काय उपयोग काय मग त्याला का ब्रह्मज्ञानातली शक्ती संपली तरी म्हणून आज देह बुद्धीवर येतो बरं जरा जन्माय जरी गेली तो काय घेईल जन्मासो जन्मही जरी घेईल हां बासु जन्म संपला संपला पण घेतलाही जरी हां जरी ब्रह्मपुद्धी जात वा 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 आनंद काय आहे काय मत कायमच त्या स्थितीचा भंग नाही होत एकदा संप झाल्यानंतर बऱ्याच त्या स्थितीवर तो काही आहे नाही आनंदा करतात पण कसं आहे मोर्चा आनंद जातो का नाही काय सकर्माची पाणी ऐक्याचे बद्दल ऐके तसं जस आहे काय म्हणतो साजिरेपणाचा लाभ का घेऊन मग ऐक गेला का नाही गेलं ऐके तसं तसं अलौकिक उदाहरण ती की अलौकिक मग तरंगाचा आनंद खातो हा तरंगाचा आनंद खा हां का नाही घ्यावा त्याने तरंगबतची मुकुळे तुरुंबु का पाणी ऐक्य तसं आहे तसं आहे वर व्याज मिळत असेल ते व्याज हो मुद्दल व्याज मिळतं बाक्य चक्रवाड व्याज भक्तीवरील भक्ती जाय मुक्ती द्यावर काय मुक्ती पुन्हा भक्ती पण हे आधी तत्वज्ञानाचं दारडे करायला हवंय म्हणून मगच तो आनंद उपभोगता येईल विश्वात्मक पण हे कोण म्हणजे मधी भक्तीची आवडी हे गोड अभंग कसे लावाय कि मला सर्वात्मा पण केलं का त्यांचं नाही तसंच आहे वर काय आनंद वाढता घे जन्म त्याच्यावर एक शंका येत असते मुक्त झाल्यानंतर नंतर मग जन्म संपला की हां जन्म काय करता येईल संपला हो घेता येईल घेता येईल जन्म घेत असेल तर मग इतर त्याच्यात काय फरक आहे जी हो होय का मग त्याच्यात चांगलं दोन मुक्ताचे प्रकार कराय एक नित्यमुक्त म्हणजे एक बद्ध असून काय झालं मुक्त झालेला बघ बद्ध असून मुक्त झाला त्याला जन्म घेण्याचं स्वातंत्र्य हां जर नित्यमुक्त आहे तो येऊ शकतो पुन्हा पण परमात्मा काय नित्यमुक्त नित्यमुक्त तरी जन्म घेतो की हो

तेने जारी, <laughs> <वा, laughs> प्रयोजन कोणतं जा, जा, ते नाही मग तिथे अनुबंधाच्या दृष्ट्या त्याला ग्रंथ म्हणतात हो त्याचा अधिकारी कोण भक्तीचं भक्तीला तर नामस्मरण करणार अधिकारी नामस्मरण करणारे त्याच साध्य प्रत्येकामध्ये काय अनुबंधाच्या दृष्ट्या अनुबंधा तुम्हाला त्याच्यातलं जे कुठं फळाचं वर्णन जास्त आहे कुठं अधिकाराचं वर्णन आहे कुठं विषयाचं वर्णन काय जास्त आहे पण प्रत्येक ग्रंथामध्ये प्रत्येक अभंगात काय अनुबंध आहेच म्हणून भार धारोड वर्षाची भाषा प्रत्येक अभंग एक एक ग्रंथ आहे ग्रंथ त्याचं नावाचा अभंग म्हणजे